Avenue lights, Gadhinglaj.
Gadhinglaj Ajara Chandgad तालुक्यामध्ये प्रथमच अव्हेन्यू लाईट्स घेऊन येत आहे सर्व प्रकारचे ब्रँडेड कंपन्यांचे सजावट lights, study lights, standing lights, सर्व प्रकारचे lights, झुंबर्स,
Mirror lights, halogen, lamp watch, wall hanging lights,
root hanging lights,
vertical artificial gardens,
decoration creepers and bunches,
neon lights, उत्तम प्रकारचे व दर्जेदार लाईट्स मिळण्याचे गडहिंग्लज, चंदगड व आजरा तालुक्यातील एकमेव विश्वसनीय ठिकाण.
bed runners. एक वेळ अवश्य भेट द्या.
आमचा पत्ता आर्या अभिषेक प्लाझा, किरण हाईट समोर, भडगाव रोड, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या धकाधकीच्या आणि व्यस्त कामामधून विरंगुळा मिळावा, त्यांचे आरोग्य निरोगी राहावे यासाठी राज्य शासनाकडून प्रतिवर्षी विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात येते. यंदा या क्रीडा स्पर्धांचे आयोजन कोल्हापूर या ठिकाणी करण्यात आले आहे. यंदाच्या या क्रीडा स्पर्धांसाठी श्री मुजावर यांच्या मार्गदर्शनाखाली गडहिंग्लज जिल्हा परिषदेच्या महिला कर्मचाऱ्यांची महिला क्रिकेट टीम सज्ज झालेली दिसून येते. या क्रिकेट टीमच्या सरावाचा आढावा घेतला जनगर्जना लाईव्हने.
पंचायत समिती गडहिंग्लज या क्रिकेट टीमची मी या सर्वांची कॅप्टन आहे आणि आम्ही सगळेच जण जिल्हा परिषदचे कर्मचारी आहोत. जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांना भरपूर काम असतं. दरवर्षी या कामातून आम्हाला एक मनोरंजनाची संधी मिळावी म्हणून हा एक क्रीडा महोत्सव साजरा केला जातो आणि त्या क्रीडा महोत्सवात आम्ही सर्वजणी सहभागी होणार आहोत आणि आम्ही उद्या जाऊन तिथे जिंकणारच आहोत. आमची टीम बेस्ट आहे, उद्या हे आम्ही दाखवून देणार आहोत.
जिल्हा परिषद कोल्हापूर अंतर्गत दरवर्षी क्रीडा महोत्सव आपला होत असतो. त्या अंतर्गत केला महिलांचा क्रिकेट स्पर्धा आहे. त्यासाठी आपल्या गडहिंग्लज तालुक्याची पंचायत समिती गडहिंग्लजची महिलांची टीम त्यासाठी उद्या जाणार आहे.
किती मुली आहेत आपल्या टीममध्ये?
आपल्या टीममध्ये ही 14 मुली आहे, महिला मुली, आणि त्यातून 11 जणांची क्रिकेट टीम आहे आणि हाफ पिच टुर्नामेंट आहे, ही टेनिस बॉलची टुर्नामेंट आहे. आता पहिल्यांदा महिलांच्या क्रिकेट स्पर्धा आहेत मेरवेदन ग्राउंड कोल्हापूरमध्ये. त्यासाठी आमच्या तालुक्याची एक टीम जात आहे महिलांची. अशा महिलांच्या 12 टीमा 12 तालुक्याच्या खेळणार आहेत आणि मुख्यालयाच्या 4च्या 16 टीमा तिथं क्रिकेट खेळणार आहेत उद्या.
मुजावर सर आमचे स्टाफ मेंबर आहेत आणि त्याच्याबरोबरच त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आहे आणि त्यांनी छान आमची तयारी करून घेतली आहे.
तुम्हाला
उद्या आम्ही जिंकूनच येणार.
नक्की.
नक्की.
100% आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि मुजावर सरांनी आमच्यासाठी केलेल्या प्रयत्नांना आम्ही नक्की यश देऊ असं आम्हाला खात्री आहे. त्याच्यासाठी आम्हाला सगळ्यांच्या शुभेच्छांची गरज आहे.
जनगर्जना लाईव्ह कडून तुम्हाला इन ऍडव्हान्स शुभेच्छा.
Thank you madam.
क्रिकेटची ही महिलांची मॅच आपणच जिंकणार असा दृढ विश्वास गडहिंग्लजच्या या नवोदित खेळाडूंनी जनगर्जना लाईव्हशी बोलताना व्यक्त केला आहे. जिल्हा परिषद गडहिंग्लजच्या या सर्व कर्मचारी खेळाडूंना हार्दिक शुभेच्छा. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.